किती ग बाई भोळ म्हणायचं तुम्ही अव कुणी बी काय बी सांगा तुम्ही फसा मला वाटत कोर्टात बी एखादा छत्र वाटतील ना किस फसित असेल बघा तू वाचली कोर्टात कुणाची टप लागले माझ्या पुढे उभं राहण्याची अख्खा फाडून खाईल मी त्याला म्हणजे वाघ बी व्हायचं की काय ते जाऊ दे बाई नामदेव परत कधी येणार आहेत आता ते कस सांगा हो? तरी पण ते केव्हा येतील याला काही काळ वेळ आहे की नाही <laughs> <सुन्भाई>, <laughs> ए सुनबाई काय गडबड काय हाय राम हा राम।, <laughs> <आ>, राम, राम।, <laughs> <आ, laughs> राम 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 आपण कोण म्हणायचंय मी उखळे वकील <laughs> आ मी उखळे वकील असतो आपण कोण एवढ्यांदा बा काय काम होत म्हणायचं ना मला नामदेवला भेटायचंय आहे मला नामदेवला भेटायचं होत नामदेव नाही घरात तुम्ही बसा रामात बसा देवा पांडुरंगा बोला कशासाठी भेटाय होत नाही म्हणजे आता तुम्हाला सांगायला हरकत नाही सुनबाई अगं तू हात उभारून काय करतीस केवढा मोठा बॅलिस्टर आपल्या घरी आलाय जा बोला बोला काय नाम नमधव पैसे खाल्ले माझे बालिस्टर साहेब थोवाट सांभाळून वापरायचा सा, हा कोर्टा मंदी फालतू भडबड करता तशी थनाई चालायची काय हो हा औ हो काय खरं तेच बोलतोय मी मी गावच्या म्युन्सिपालिटीच्या निवडणुकीला उभा होतो हा मी गावच्या म्युन्सिपालिटीच्या निवडणुकीला हवा होतो आणि तुमचे नामदेवराव माझ्या मदतीला आले वा, वा, वा आणि त्यांच्या मी मतदारांना साड्या आणि पैसे नामदेवाची काय काय आठशे धोत्रापैकी फक्त पाचशे धोत्र वाटली गेली मतदारांना पाच पाच रुपयाच्या ऐवजी फक्त तीन तीन रुपये दिले गेले आणि हे सगळं तुमच्या नामदेवरावानी केलं नाही म्हणजे हे सगळे मी सोचलो असतो पण इतकंही करून मी पडलो दुसरा साधा पडलो नाही माझं डिपॉझिट जप्त झालं अरे पण मी म्हणतो ह्याला काही लेखी पुरावा आहे तुम्ही म्हणता आमच्या नामदेवानं पैसे घेतले तुमच्याकडे काय पावती आहे का पण अशा प्रकारच्या व्यवहार अरे वकिला तुझा चक्कुर आहे का तांबोर याचा ता नुसता भोपळा आहे हा मी म्हणतो आमच्या नामदेवानं तुझ्याकडून पैसेच घेतले माझे इतर कार्यकर्ते आहेत साक्षीला हा वकील साहब तो कर ठिकाणावर ठेवून बोलायचा मी म्हणतो तुम्ही निवडणुकीत गैरप्रकार करून मत मिळवायचा प्रयत्न केला आणि पडला आणि त्या पाय आम्हाला बदनाम करताय अशी मी तुमच्यावर फिर्या ठोकेन इतका नसला तरी कायदा समजतो बर हे म्हणजे चोराच्या उलट म्हणायच्या चोराच्या चोराच्या बापाच्या म्हणा समध्याच बाबतीत नाम देवाचा पाय मी धनात ठेवा हम्म शंभर रुपये देता का गावात जाऊन करू बोंबा बोंब शंभर रुपये बोंबा बोंब गावात त्याचा निवड कशाला आधीच पडला त्या तिकड आता एकच करा कुठेही बोलू नका येतो मी राम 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 घ्या तुम्ही गेला किती दहा दिला तर बोंबला पहिल्यांदा तुम्हाला बघून मी विचारवले कि तमाशा बघून बघून हेच शिकला वाटतं आणि काय हो तुम्ही फसवलं काढला कर्मान का ते पडलं आपण नाही काय केलं बाकी हे कोण म्हणायचे हे कोण म्हणायचे सुरवारी माझे दादा दादा म्हणजे आबा नमस्कार नमस्कार मी नामदेवाचा काका बघा तुला तुला इतक्या वर्षात दिसला नाही कुठे दिसणार जनमाला आलो आलो नामदेव काही भेटला नाही पर मुलीने पाहून चार मात्र फार छान केला नामदेवाने काढले बर नशिब पाहतो म्हणून हे घे गुदे पहा वडिलांसाठी चार तयार करून ठेवला आहे घ्या येतो बर